नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघूया सत्र अकरा. मग या सत्र अकरा मध्ये बघा, सत्र अकरा मध्ये आपल्याला बघायचंय काय, तर आपल्या जे क्रीडा घडामोडी चालू आहे त्याच्यातलाच पुढची गोष्ट ती म्हणजे पॅरा ऑलिम्पिक. पॅरा ऑलिम्पिक म्हणजे काय असतं बघा, त्या अगोदर हे लक्षात घ्या, आपली जी बॅच रन होती, आपली जी मेंटरशिप ती चांगल्या प्रकारे चालू आहे, त्या पोरांचा तुम्ही रिस्पॉन्स बघू शकतात, किती टार्गेट झाले, किती त्यांच्याकडून कव्हर करून आपण घेतोय. एका आठवड्यात त्यांची प्रगती बघितल्यावरच तुम्हाला कळेल की काय प्रगती झाली, चार पाच दिवसात त्यांची काय प्रगती झाली हे तुम्हाला कळेल. म्हणजे सुरू आहे, सुरू केलंय, तुम्हाला जॉईन व्हायचं तर नक्की होऊ शकतात. मी दर सांगितलेलं आहे पहिलेच की जवळपास हजार प्लस प्रश्न, ठीक आहे, हजार प्लस शब्दसंग्रह, ठीक आहे, त्याच्यानंतर हा जवळपास पन्नास प्लस टेस्ट होणार, ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला नोट्स पण मिळणार, ठीक आहे, त्याच्यानंतर वीकेंड लेक्चर होणार. ओके, हे लक्षात ठेवा एवढं. आणि फक्त किती मध्ये, दोनशे नव्याण्णव मध्ये. ओके, हे लक्षात ठेवा. चला पुढे जाऊ. आता आपल्याला बघायचं पॅरा ऑलिम्पिक. पहिले पॅरा ऑलिम्पिक काय ते बघा, जे दिव्यांग व्यक्ती असतात, दिव्यांग खेळाडू असतात, त्यांचं जे ऑलिम्पिक भरतं त्याला म्हणलं जातं पॅरा ऑलिम्पिक. आलं लक्षात? ते काय झालं, पॅरा ऑलिम्पिक झालं. बघा पॅरा ऑलिम्पिक म्हणजे काय रे, पॅरा ऑलिम्पिक म्हणजे काय, म्हणजे काय तर दिव्यांगांची स्पर्धा, दिव्यांगांचं ऑलिम्पिक म्हणजे पॅरा ऑलिम्पिक. बघा इतिहास बघू एकदा. सुरुवात कधी झाली, एकोणीसशे साठ ला झाली, रोम इटली. कुठे झाली सुरुवात, रोम इटली या ठिकाणी. कधी, एकोणीसशे साठ. घोषवाक्य काय होतं तेव्हा, दोन हजार चार पासून घोषवाक्य काय, स्पिरिट इन मोशन. किती सुंदर घोषवाक्य बघा, स्पिरिट इन मोशन. बघा खेळाडू, विविध शारीरिक अपंग असलेले खेळाडू, मी जे तुम्हाला आधी सांगितलं. आंतरराष्ट्रीय पॅरा ऑलिम्पिक समिती स्थापना एकोणीसशे एकोणनव्वद ला. ही जी पॅरा ऑलिम्पिकची स्थापना, यांची स्थापना कधी झाली, एकोणीसशे एकोणनव्वद ला. भारताचा पहिला सहभाग कधी झाला तर एकोणीसशे अडुसष्ट ला टेल अवीव इथं त्या आपल्या भारतानं पहिल्यांदा सहभाग नोंदवला. इथं क्वेश्चन येऊ शकतो. पहिला पदक विजेता कोण आहे तर मुरलीकांत पेटकर. तुम्ही पिक्चर आला बघा, बघितला असेल, जलतरण सुवर्ण. बघा काय, पहिला पदक विजेता मुरलीकांत पेटकर एकोणीसशे बहात्तर जलतरण सुवर्ण. हा पिक्चर बघा फक्त तुम्ही, यांचा एवढा जबरदस्त पिक्चर आहे, त्यात तुम्हाला सगळी हिस्ट्री त्या माणसाची कळेल. ठीक आहे, चला सर्वाधिक पदक विजेते दीप नारायण गोल्फ. बघा सर्वाधिक पदक विजेते कोण आहे, दीप नारायण गोल्फ. भारताची आतापर्यंत एकूण पदक किती झाली पॅरा ऑलिम्पिक मध्ये, सोळा सुवर्ण आहे आपल्याकडं, एकवीस रौप्य, तेवीस कांस्य. चला पुढे जाऊ. बघा पॅरिस दोन हजार चोवीस च बघू आता. पॅरिसला जे पॅरा ऑलिम्पिक झालं दोन हजार चोवीस त्याच्यात बघू. आवृत्ती किती होती, सतरावी होती. कालावधी अठ्ठावीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस होतं. त्यानंतर ठिकाण पॅरिस फ्रान्स होतं. ओके, त्यानंतर सहभागी देश एकशे सत्तर होते. सहभागी खेळाडू चार हजार चारशे त्रेसष्ट होते. घोषवाक्य काय होतं, गेम्स वाईड ओपन. आणि शुभंकर काय होतं, फ्रीजेस. आलं लक्षात? आता भारतीय पथक बघा, एकूण खेळाडू चौऱ्याऐंशी, इतिहासातील सगळ्यात जास्त खेळाडू या वर्षी झालेले आहेत. बघा ही त्याच्यामुळे क्वेश्चन येऊ शकतो की एकूण किती खेळाडू पॅराऑलिम्पिक मध्ये भारताचे समाविष्ट होते.
एक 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 प्रभाग ध्वजवाहक सुधा चंद्रन, म्हणजे एकच जे होतं आपलं ध्वजवाहक प्रभागाचं, तर त्याचं त्यात ते कोण केलं तर सुधा चंद्रन यांनी केलं. समारोप समारंभ कोणी केला ध्वजवाहकाचा? हरीश कुमार यांनी केला. इथं क्वेश्चन येत असतात combine जनता. ठीक आहे, चला पुढे बघा. आणि आपलं चॅनल सबस्क्राईब लाईक शेअर करून ठेवा, Telegramला पण जॉईन राहा. तुम्हाला आता आपण बघा किती पुढे आलोय, किती माहिती आपण याच्याबद्दल घेतलेली आहे. हे चालत राहणार आहे अविरत अखंड. ओके, चला पुढे. पॅराऑलिम्पिक स्पर्धा भारताची कामगिरी, एकूण पदके एकोणतीस भेटली, सात सुवर्ण भेटली. बघा आपल्याला ऑलिम्पिक मध्ये सुवर्ण नाही भेटलं या वर्षी, पण पॅरा ऑलिम्पिक मध्ये मात्र सुवर्ण भेटलंय, म्हणजे खरंच कौतुकाची बाब आहे. त्यानंतर नऊ रौप्य आणि तेरा कांस्य. बरं, सर्वाधिक यशस्वी पॅरा ऑलिम्पिक कामगिरी दोन हजार वीस टोकियो नंतर, दोन हजार वीसच्या टोकियो नंतर सर्वाधिक यशस्वी कामगिरी कधी झाली असेल ती दोन हजार चोवीसच्या याच्यात झालेली. रौप्य पदक विजेते भारतीय किती आहे? नऊ. रौप्य पदक किती जणांना भेटलंय? नऊ भारतीयांना. बघा, मनीष नारवाल नेमबाजी, निषाद कुमार उंच उडी, योगेश काथुनिया थालीफेक, त्याच्यानंतर अजित सिंग यादव भालाफेक, शरद कुमार उंच उडी आणि सचिन खिलारी गोळाफेक. बघा हे जे नाव आहे सचिन खिलारी गोळाफेक, आमचे शिक्षक आहेत, आम्हाला शिकवायला होते भूगोल. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. खूप भारी वाटतं जेव्हा आपल्या जवळची माणसं किंवा आपल्याला ज्यांनी शिकवले ते गुरु ज्यावेळेस एखाद्या खेळात असं मोठी कामगिरी करतात. चला पुढे बघा, पॅराऑलिम्पिक स्पर्धा सुवर्ण पदक विजेते भारतीय सात, अवनी लकरा यांना नेमबाजीमध्ये भेटलं, प्रमोद भगत या बॅडमिंटन मध्ये भेटलं, सुमित अंतिल ॲथलेटिक्स मध्ये भेटलं, देवेंद्र झाझारिया ॲथलेटिक्स मध्ये भेटलं, संदीप चौधरी ॲथलेटिक्स मध्ये भेटलं, नीरज सिंग ॲथलेटिक्स मध्ये भेटलं, नवदीप सिंग ॲथलेटिक्स मध्ये भेटलं. हे बघा एक मिनिट बघा, इथं भारताचा महाराष्ट्राचा एकमेव खेळाडू आहे, ते कोण आहेत? सचिन खिलारी सर. तुम्हाला मी आत्ताच सांगितलं, गोळाफेक यांच्यावर क्वेश्चन येण्याची दाट शक्यता आहे. चला पुढे, हे आपण आता बघितलं. ओके, याप्रमाणे आपण पॅराऑलिम्पिकची माहिती घेतली. ठीक आहे मित्रांनो, आपण आज हे सेशन छोटंसं काय घेतलं की कसं आहे सगळे एकत्र व्हायला नको, आता इथं आपलं ऑलिम्पिक संपतंय, इथून पुढे आपण दुसऱ्या गोष्टी बघू. ठीक आहे, त्यामुळे व्यवस्थित करा, चांगलं करा, प्रॉपर करा, शंभर टक्के निकाल येणार म्हणजे येणार. आणि ज्यांना मेंटरशिप जॉईन करायची त्यांनी नक्की मेंटरशिप जॉईन करा. थांबूया, धन्यवाद.